6 मीटर दे.
हे आमचे गजूभाऊ.
हा, 12 फूट. कर.
योगेश.
हे आता यानं रोल काढून आणले, हे ताडपत्रे करू राहिले आता. पाणी चालू झाले तर. अरे बा, सस्त्यात मस्ती करू राहिलो आम्ही सर्वजण. हे गजूभाऊ.
मी बोलून गेलो ना का तुला? मग?
अबे, तुला पोरगी कोण देते का बे? लग्न करायचं आहे म्हणते.
लग्न करायचं हो, पोरगी असेल तर सांगा.
कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, पोरगी आहे का म्हणते हे योगेश भाई. पोरी आता कोणी कोणाला देणं झाले, पोरीचे भाव वाढले, आता कोण कोणाला देणार आहे पोरगी? काही राजा उलटा आपला आहे की नाही रे? तू सांग, देते का पोरगी कोणी कोणाला?
नाही.
मग तेच तर. हे हार्डवेअर विशाल भाऊचा.
नाही, हेच घे, हे ऑटोपसला घे.
हे गॅलरी.
ए, गाडीला काय काय? बरोबर.
बरं, बरं.
बरोबर आहे का?
भेटू मग लवकरच.
नाही. हा.
हो.
असं हे आहे.
झन झन ताडपत्री विकणं चालू आहे बा. रपा रप रपा रप.
अरे.
विशाल भाऊ आहे. पाणी पडू राहिलं आता, एक नंबर ताडपत्री करू राहिले ते. हे आबाचे काय कमी जास्त भाव करू राहिले. आबाजी सस्त्यात मस्त पाहिजे म्हणते ताडपत्री. सस्त्यात मस्त आणि लय मोठी पाहिजे म्हणते ताडपत्री. नाही, बॅलन्स नाही. असं नाही. <laughs> गोर गोर नको रे बा, काही बोरगीर काही नाही आहे, बोर हिवाळ्यात नाही येत असते बोर. हे इथूनच मला कमेंट करून राहिले बा, हे इथूनच कमेंट करून राहिले.
मिळाला, मिळाला.